हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कसं काय? तर मी तुमचा मित्र गणेश पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कुठला आहे आणि हा प्लेस कुठला आहे हे आपण सर्वच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण धासगड या पर्यटन स्थळाला भेट देणार आहोत. तर धासगड हे पर्यटन स्थळ Gondia जिल्ह्यातील देवरी या तालुक्यामध्ये स्थित आहे आणि आपण या पर्यटन स्थळाला आज भेट देणार आहोत. तर धासगड हे पर्यटन स्थळ धबधब्यासाठी खूप प्रसिद्ध आहे आणि आता आहे उन्हाळ्याची वेळ. तर या उन्हाळ्यामध्ये या पर्यटन स्थळाची म्हणा किंवा या धबधब्याची अवस्था काय झाली आहे, पाण्याचा झरा कुठपर्यंत आला आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांसमवेत आज रविवारचा दिवस आणि आज आम्ही पोहोचलोय धासगड या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी. आतमध्ये प्रवेश घेण्यासाठी गेट पास घेतली आणि आम्ही आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी सुशोभित असं गार्डन आम्हाला दिसलं आणि उन्हाळ्याचे दिवस असताना सुद्धा या ठिकाणची हिरवळ ही खूप मनाला आल्हाददायक करणारी होती. त्या ठिकाणी थोडं समोर गेल्यानंतर दत्तात्रेयांचं या ठिकाणी मंदिर दिसलं. त्याला लागूनच पुन्हा एक मंदिर होतं आणि त्याच्या साईडलाच बांधकामाचं काम सुद्धा आता नव्याने सुरू आहे. त्यानंतर डोहाकडे जाण्याचा मार्ग शोधला. डोहाकडे म्हणजे त्या ठिकाणी धबधबा वाहतो आणि त्या धबधब्याच्या मार्गाने आम्ही डोहाकडे खालच्या दिशेने निघू लागलोय. खालच्या दिशेने निघतानाची पायवाट या ठिकाणी व्हिडिओमध्ये थोडीशी शूट केली आणि आम्ही निघालो समोर. धबधब्याकडे जाणाऱ्या प्रवेशद्वारातून एंटर केलं आणि आम्हाला या ठिकाणी दिसलं की या ठिकाणी आग पसरलेली आहे. कुठंतरी या ठिकाणी वनवा लागलेला असेल. वनवा पेटत पेटत आला आणि संपूर्ण जंगल, या ठिकाणचं जंगल परिसर जळून खाक झालेलं होतं आणि जे धूर आहे ते सर्व धूर आभाळामध्ये पसरलेलं होतं. त्यानंतर पायवाटांनी पायऱ्यांनी आम्ही चाललोय धबधब्या धबधब्याकडे. धबधब्यामध्ये थोडंसं खाली उतरल्यानंतर या ठिकाणी दगडांनी भरगच्च भरलेलं असं परिसर आम्हाला या ठिकाणी दिसला आणि याच ठिकाणी तो धबधबा वाहत येतोय आणि पाण्याचा झरा याच ठिकाणी वाहत असतं असं सांगितलं जात होतं. त्यानंतर या ठिकाणी काही सूचना लिहिलेल्या होत्या की डोहामध्ये उतरू नये किंवा या ठिकाणी दारू पिऊ नये किंवा काचेच्या बाटला फोडू नये फोडू नये, अशा बऱ्याचशा या ठिकाणी सूचना सुद्धा लिहिण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर थोडंसं समोर गेल्यानंतर खूप सारे या ठिकाणी दगडं होते आणि त्या दगडांवरून आपल्याला समोर जाऊन पुढे चालायचं होतं. वाट खूप वळणांची होती, किचकट होती आणि या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात पायसुद्धा घसरण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं सावकाशपणे या दगडांवरनं समोर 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 मी निघालो. त्यानंतर थोडंसं समोर समोर जात पुन्हा काही प्रमाणात मोठे मोठे दगडं आणि खूप सारे डोंगरदऱ्यांसारखे असलेला हा परिसर या ठिकाणी बघायला मिळाला. तर खालून जर वर बघितलं तर खूप उंच उंच भाग या ठिकाणी असल्याचं समजलं आणि जिकडे तिकडे दगडांचा परिसर हा या ठिकाणचा होता. त्यानंतर फायनली आम्ही धबधब्याजवळ पोहोचलोय, झऱ्याजवळ पोहोचलोय. बट काय आता उन्हाळ्याचा दिवस असल्यामुळे इथलं जे पाणी होतं ते खूपच कमी प्रमाणात या ठिकाणी साचलेलं होतं, कारण डोंगरदऱ्यांमधलं असलेलं पाणी पावसाळ्यामध्ये खूप उंचावरून या ठिकाणी पडतो आणि त्यावेळेस पाहण्याचा हा जो नजारा असतो, या धबधब्याचा जो नजारा असतो तो खूप आल्हाददायक या ठिकाणचा असतो. संपूर्ण परिसर ही पाण्या पाण्याने व्यापलेलं असते असं सांगितलं जातंय, पण मी आज फर्स्ट टाइमच या प्लेसला भेट दिली, त्यामुळे नेमकी पावसाळ्यामध्ये या ठिकाणची परिस्थिती काय असते, बट खूप आल्हाददायक परिस्थिती असते असे मी ऐकलेलं आहे आणि बऱ्याचशा जणांनी मला सांगितलं सुद्धा आहे.
सो डोंगरावरून पडणारा धबधबा हा सुद्धा खूप आल्हाददायक असतो आणि या ठिकाणून तो धबधबा या पाण्यामध्ये येत असतो किंवा या डोंगरदऱ्यांमध्ये प्रवेश करत होतो असं समजण्यात येतंय. त्यानंतर धबधब्याकडून वर चालताना या पायऱ्यांवरती नजर गेली माझी एका या झाडावरती आणि हे झाड कुठं आहे तर पायऱ्यांच्या मधोमध. बट पायऱ्यांच्या मधोमध हे झाड असताना न कापता या झाडाच्या ज्या झाडाला घेऊनच या ठिकाणी पायऱ्या उभारण्यात आल्या आहेत. याला म्हणतात एक वृक्षप्रेमी, ज्यांनी झाडाची जोपासना खूप चांगल्या पद्धतीने केली आहे. त्यानंतर थोडंसं समोर आल्यानंतर या ठिकाणी मुलांसाठी काही खेळणे आहेत, तर या खेळे खेळण्यांचा आम्ही छोटंसं थोडंसं आस्वाद घेतला आणि पुन्हा पुढे चाललो. तर मुलांसाठी बघू शकता छोटे छोटेसे हत्ती या खेळण्यांच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. थोडंसं समोर गेल्यानंतर या ठिकाणी बघताय पुन्हा एक नवीन खेळणं आहे, ज्या ठिकाणी छोटे छोटे मुलं असतील किंवा ते बसू शकतात. थोडंसं समोर गेल्यानंतर पुन्हा एक एक बदक या ठिकाणी छोटं दिसतं. याला थोडंसं मी पुश केलं आणि बघा हे कसं डुलतं इकडे तिकडे इकडे तिकडे मान हलवू लागले. खूप छान असं पद्धतीचं या ठिकाणचा नजारा आहे. त्यानंतर थोडंसं समोर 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 गेलं आणि माझी नजर गेली एका बैलगाडीवरती आणि ही बैलगाडी बैलजोडी कशी तर बघा, चला मग पुन्हा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. तर ही आहे ही बैलगाडी. खूप चांगल्या पद्धतीचा नजारा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. बैलगाडीवरती आपले कृष्ण आहेत, त्यांनी या बैलांची धुरा आपल्या हातामध्ये घेतलेली आहे आणि बघू शकताय की या बैलगाडीवरती विविध प्राणीसुद्धा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. त्यानंतर थोडंसं समोर आल्यानंतर या या ठिकाणी कृष्णाची मूर्ती आहे, त्याच्या साईडला दोन गवळणी आहेत. त्यानंतर या ठिकाणी पाण्याचा फवारा सुद्धा चालू होत असा असावा असं वाटतंय, कारण या ठिकाणी मोटर सुद्धा लावण्यात आलेली आहे. त्यानंतर थोडंसं समोर गेल्यानंतर या ठिकाणी आपण आपले कृष्ण कन्हैया आपल्याला दिसतात. जे काही या ठिकाणची मूर्ती साकारण्यात आलेली आहे गौमाताची आणि कृष्णाची, हे खूप आल्हाददायक आणि खूप सुंदर अशी भव्य दिव्य मूर्ती आहे. त्यानंतर थोडंसं आपण समोर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत नंदी महाराज. नंदी महाराज सुद्धा नंदी महाराजांची मूर्ती सुद्धा या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. त्यानंतर थोडंसं समोर गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दर्शन होतंय काली मातेचं आणि हे काली मातेची मूर्ती खूप भव्य दिव्य अशी या ठिकाणी मूर्ती उभारण्यात आलेली आहे. व्हिडिओमध्ये जर ही मूर्ती छोटीशी दिसत असली तर ॲक्च्युअलमध्ये जेव्हा आपण प्रत्यक्षामध्ये बघतोय तर ही मूर्ती खूप मोठी आहे. त्यानंतर या मूर्तीच्या साईडला असलेल्या परिसरामध्ये एक कॅमेरा जर फिरवला असता तर या ठिकाणचं दृश्य आपण बघू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी पाणी साचलेलं दिसतंय आणि हे तेच पाणी आहे जे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या ठिकाणून वाहत वाहत जातंय आणि त्या धबधब्यामध्ये प्रवेश करत असतं. तर डोंगरदऱ्यांमधून आलेलं हे पाणी आणि पावसाळ्यामध्ये असणारा हा धबधबा खूप आल्हाददायक असं या ठिकाणचं त्यावेळेसचं दृश्य असतं. काली मातेवरती पुन्हा एकदा फोकस करून पुन्हा मी थोडंसं या ठिकाणी मागं आलो. या ठिकाणी विविध प्रकारच्या झाडांची लागवड केलेली आहे. त्याच्या साईडलाच एक गुलाबाचं बगीचा सुद्धा लावण्यात आलेला आहे. त्यानंतर थोडंसं समोर आल्यानंतर पुन्हा एका नवीन नंदी महाराजांचं या ठिकाणी दर्शन झालं, त्यांचं दर्शन घेतलं आणि लगेचच त्याला लागून असलेल्या एका मंदिरा मंदिरामध्ये जाण्यासाठी प्रवेश केला. पायऱ्यांवरती वर वर चढत मी चढलोय मंदिरामध्ये. या ठिकाणी विविध प्रकारचे छोटे छोटे बंदरांची या ठिकाणी रचना केलेली आहे. त्यानंतर थोडंसं समोर आल्यानंतर वर चढले आणि या ठिकाणी ब बघू शकता आपण सिंहासनावर जे सिंह आहेत ते या ठिकाणी विराजमान आहेत आणि त्या ठिकाणी थोडं समोर गेल्यानंतर बजरंगबलींचं हे मंदिर आहे. बजरंगबलींच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि पुन्हा मी समोर चाललोय. समोर म्हणजे कुठं एक छोटंसं पुन्हा डोंगर दऱ्यांच्या आसपासच्या परिसरामध्ये पसरलेला हा जो नजारा आहे, हा नजारा आपल्या मोबाईल व्ह्यूमध्ये कॅप्चर करायचा होता. त्यासाठी मी समोर समोर चाललोय.
आणि या ठिकाणाहून हा संपूर्ण धबधबा जो आहे खूप आल्हाददायक दिसतो. त्या ठिकाणी छोटंसं एक श्रीरामांचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी राम, लक्ष्मण आणि सीता आणि हनुमानजी या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. आणि हा बघू शकताय नजारा, जो पावसाळ्यामध्ये खूप आल्हाददायक आणि मनोरंजक असा नजारा या ठिकाणचा दिसतो. सर्वीकडे पावसाळ्यामध्ये हिरवळ हिरवळ दिसते. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये हा नजारा आपल्याला बघायला मिळत नाही. या ठिकाणी छोटंसं एक मंदिर सुद्धा बसवण्यात आलेलं आहे, बट ते कशाचं मंदिर आहे त्या ठिकाणी खूप आतमध्ये आणि गोड दगडांवरून प्रवेश करावा लागत असल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही प्रवेश केला नाही. सो या पद्धतीचं हे आहे धासगडचं पर्यटन स्थळ, ज्या ठिकाणी मोबाईलमधून मी जो व्ह्यू शूट केलेला आहे तो या उन्हाळ्याच्या दिवसातील असल्यामुळे पाहिजे त्या प्रमाणामध्ये या ठिकाणचं जे सौंदर्य दृश्य आहे ते या व्हिडिओमध्ये कॅप्चर करता आलेलं नाही. बट पावसाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणची हिरवळ आणि पाण्याचा जो धबधबा असतो तो खूप आल्हाददायक असतो. त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मी एकदाच या व्हिडिओ या प्रेक्षणीय स्थळाला भेट देऊन या ठिकाणचा व्हिडिओ शूट करेन. पण याआधी तुम्ही कधी जर या धबधब्याला भेट दिलेली असेल, धासगड या पर्यटन स्थळाला भेट दिलेली असेल, तर तुमचे ओपिनियन काय आहेत, काय तुम तुम्ही बघितलेलं त्यावेळेचं दृश्य काय होतं हे नक्कीच कमेंट्समध्ये मला कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओज आपण या चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.